नमस्कार, मी उज्ज्वला सर्वांचं स्वागत करते. आज आपण जी थंडीमध्ये खायला पाहिजे आपल्या शरीराला पाहिजे तेच आज आपण बनवूया, म्हणजे हळीवचं लाडू. इथं मी शंभर ग्राम हळीव घेतले, स्वच्छ निवडून घेतलेले आहे. काय बारीक कचरा असेल निघून जाईल. आता आपण परतून घेऊया. अगदी तीळ भाजले तसंच भाजायचं आपण, जास्त वेळ नाही भाजायचं. हळद तडतड उडायला लागली का आपण काढून घेणार आहे. थंडीमध्ये खूप पौष्टिक ही लाडू होते. तर कडेमध्ये एक चमचा तूप घालूया. आता दोन वाटी मी खोबरं किसून घेतले ती घालूया. खोबरं चांगलं ब्राऊन कलर येस तर भाजून घ्यायचं. आता खोबऱ्याचा कलर बदललाय, काढून घेऊया. परत एक चमचा तूप घालूया आपण. आता एक वाटी अक्रोड घालूया, एक वाटी काजू घालूया आणि एक वाटी बदाम घालूया. हे सर्व तुपात आपण चांगलं भाजून घेणार आहे, म्हणजे परतून घ्यायचं व्यवस्थित. अगदीच पौष्टिक ही लाडू बनते. तर थंडीत आपल्या ही उष्णता असते ना हळूमध्ये, प्रतिक्रिया शक्ती आपली वाढते. आता भाजले काढून घेऊया. इथे मी पन्नास ग्रॅम डिंक आणलाय. डिंक असा बारीक बघून आणायचा. तर एक चमचा तूप घालूया आणि डिंक तळून घेऊया. एक नाही सॉरी दोन तीन चमचे तूप घातले मी. डिंक चांगला तळून घेऊया. डिंक चांगला फुलला पाहिजे, अजिबात आत म्हणजे कडक राहणार नाही. अशा पद्धतीने आपण तळून घेणार आहे. आता काढून घेऊया सर्व. तर मी गूळ घेतला आहे, अर्धा किलो गूळ आणलाय. असा किसून घ्यायचा नाही तर सुरीने चिरून घ्यायचा, लगेच मेल्ट होतं हे गूळ. आता आपण सर्व हे मिक्सरमधून बारीक करून घेणार आहे. प्रथम हळू हळू घेऊ द्या बारीक करून. सगळं ड्रायफ्रूट घेऊया, खोबरं अशा पद्धतीने सर्व बारीक करून घेतले. आता मी डिंक नाही बारीक केला, फुलपत्र्याने असं रगडून घ्यायचं, म्हणजे बारीक करून घ्यायचं. मिक्सरमध्ये केलं तर लईच बारीक होते. आता एक चमचा तूप आपण कडेमध्ये ठेवलं आहे. आता गूळ घालून घेऊया. गूळ पर पूर्ण नितळून घ्यायचा.
हो असा पेस आलाय गुळाला. आपला गुळ पण नितळलाय. आता साईडला ठेवे सर्व. आता ही एक भांडे घ्यायचे, त्याच्यामध्ये सर्व घालूया आपण. सर्व बारीक केलेला आपण ओतूया ह्याच्यामध्ये. मी काजू सर्व बारीक करून घेतले आता, बदाम पिस्ता सर्व. आता ही डिंक घालूया. आता गुळाचं मिश्रण ओतून घेऊया. मी वेलची पावडर घातली आणि जायफळ पण घातले, ते दिसलं नाही. मला जे आवडेल ते ड्रायफ्रूट तुम्ही वापरू शकताय. पौष्टिक लाडू आपलं तयार होतात बघा. जास्त काय सामान लागत नाही, हा या सामानातच होते. सर्व मिक्स करून घ्यायचं. तुम्ही उलटण्यानं असं झाऱ्यानं खूप कशानं पण तुम्ही हलवू शकता. गरम असलं तर हातानं नाही हलवायचं, मिक्स करायचं नाही. गुळाचा चटका जास्त बसतो. हे थंड झालं आहे, मिक्स करून घेते अशा पद्धतीने. आता बघा लाडू येते तो बघूया आपण. तर लाडू सहज येते. आता अशा पद्धतीने दोन्ही हाताने आपण बांधून घेणार आहे. बोटाचा आणि अंगठाचा तळ हाताचा असं प्रेस करून चांगलं घट्ट लाडू येतात असं आणि खायला असं खुसखुशीत होत्यात. आपण गुळाचा पाक असा कडक नाही बनवला, गुळ इगरू दिला, नुसता फेस येऊ दिला त्याला. रेसिपी आवडली लाईक करा, सबस्क्राईब करा. अशाच नवीन नवीन रेसिपीमध्ये भेटू आपण. पटापट ही लाडू बनतात बघा. मी सर्व लाडू बांधून घेतले तर दिसायला तर खूप सुंदर लाडू झाले ही. नक्की तुम्ही करून बघा. लहान मुलापासून मोठ्यापर्यंत सर्वांनाच खायला येईल. शरीराला छान आहेत, म्हणजे पौष्टिक आहेत ही लाडू. कंबरदुखी, केस गळण्यावर सर्व रामबाण उपाय आहे. गोलठेल झाले आता. रेसिपी आवडली धन्यवाद. Bye bye.